तर बीडून आम्ही तर बीडून आम्ही आलो तर बीडलाही आम्हाला सापडलं नाही वॉशिंग सेंटर. तर त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतला, गाडी आम्ही धुणार तर महाकुंभामध्ये जाऊनच धुणार, कारण आम्ही केलेले पाप आणि गाडीची माहीत नाही आम्हाला, पण ते यायचं साधन म्हणून आम्ही गाडी आणली. तर सरचे कॉल मला दोन तीनशे आले तर आणि व्हिडिओ कॉल तीन चारशे आले.
सरचे कॉल किती आले तुला? व्हिडिओ कॉल.
तर सरनी आमचा तपास घेण्यासाठी अं, पोलीस मागं लावले तर पण आमचा तपास कोणालाच नाही आहे. फक्त आम्ही सोशल मीडिया टाकतो तर ते तुम्हालाच माहिती की आम्ही कुठं राहिलो तर कुठं नाही.
आता कुठे आहे तू?
आता आम्ही सध्या वर्धामध्ये अं, नागपूरच्या अलीकड. तर लवकरच.